ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या वाढदिवसानिमित्त 15 ऑगस्ट रोजी सारखणी येथील वसंतराव नाईक चौक इथे ॲडव्होकेट नैतिक नाईक यांच्या वतीनं आयोजित भव्य लाडू तुला मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी प्रथम स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या फलकाला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर जेसीबीच्या साह्यानं फुलांची उधळण करत हार घालून आमदार भीमराव केराम यांचं जंगी स्वागत झालंय आणि भव्य लाडू तुला करण्यात आली. ॲडव्होकेट नैतिक नाईक, शेखर चिंचोळकर तसेच शेखर राऊत, संजय राठोड घोडेकर, नारायण सांगळे, भीमराव महाजन तसेच प्रकाश कुडमत, संजय राठोड, त्र्यंबक पुनवटकर, इब्राहिम शेख, सुरेश दिनेश चव्हाण, रोशन चव्हाण, देवेंद्र कोवे यांच्यासह पदाधिकारी, शेकडो कार्यकर्ते, गावामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.